कर्जतचा वडापाव खूप जास्त मी कर्जतलाच मिस करते. ते मग कलंडले, म्हणजे मला वाटलंच नव्हतं की ते कलंडतील आणि कॉफी सांडली सगळी. म्हणजे सो मला सगळे म्हणतात की तू करेक्ट कास्टिंग आहेस गडबड घोटाळा. खूप छान वाटतंय, कारण आपण एखाद्या मालिकेसाठी एवढी मेहनत घेत असतो आणि त्याचं असं चीज होताना बघायला खूप छान वाटतं. आणि गेले दीड वर्ष सगळ्यांनी आम्हाला एवढं छान प्रेम दिलं आहे, त्यामुळे आम्ही छान रेटिंगसुद्धा मिळवू शकतोय. तर प्रेक्षकांची मी खूप आभारी आहे आणि खूप छान वाटतं मला, खूप जास्त छान वाटतं. आणि कसं सांगू ना, ह्यात माझं काही क्रेडिट नाही आहे, हे ऑथर बॅक्ड रोल आहे हा. ज्या प्रकारे तो छान लिहून आला होता त्या प्रकारे मी तो परफॉर्म करते, त्यामुळे तो ऑथर बॅक्ड आहे. त्यामुळे हे क्रेडिट रायटरचं आहे आमच्या, अश्विनी आणि शिल्पाताई यांनी ज्या प्रकारे ते कॅरेक्टर डिझाईन केलं, सो कम्प्लीट क्रेडिट त्यांचं आहे. आणि ऑफकोर्स मला खूप छान वाटतं की मी ज्या प्रकारे ते परफॉर्म करते हे त्यांना आवडतं आहे, सो त्यांचं क्रेडिट जास्त आहे. हे ना शिअर लक फॅक्टर आहे. ऑफकोर्स मेहनत आहेच, बट कसं आहे, बरेचसे असे कपल्स आहेत वेगवेगळ्या शोजमधले, वेगळ्या जोड्या आहेत, पण आम्हाला इतकं जास्त प्रेम मिळालं आहे. तर हे कधी कधी आपण म्हणतो ना की एक जुळून आलेली भट्टी असते, त्यातला प्रकार आहे हा. आणि त्यामुळे सगळ्या कॅरेक्टरला तेवढं प्रेम मिळतं आहे, अर्जुन सायलीला खास प्रेम मिळतं आहे. तर हे नशिबाचा भाग आहे हा. असं काही नाही आहे, रोजचे सगळेच सीन माझ्यासाठी खूप छान छान आलेले असतात, त्यामुळे खूप मजा येते मला ते सीन्स करायला. अगं आमचे इतके मा मारामारीचे एवढे, म्हणजे मारामारी नाही पण भांडणाचे सीन्स असतात, खूप जास्त इकडे तिकडे पळापळ असते माझी. आणि त्यामध्ये मला मिस गडबड घोटाळा नाव दिलं आहे आणि माझे असे खरे खरे पण खूप गडबड घोटाळे होत असतात, त्यातले मी बरेचसे इंस्टाग्रामवर शेअर पण करत असते. आणि त्यातलाच एक होता की मी एकदा मग घेऊन येते आणि चिडचिड करून अर्जुन सरांच्या समोर ठेवते आणि ते मग कलंडले. म्हणजे मला वाटलंच नव्हतं की ते कलंडतील आणि कॉफी सांडली सगळी, म्हणजे ते टेबलवरचं क्लॉथ खराब झालं, सगळं खालचं खराब झालं. सो मला सगळे म्हणतात की तू करेक्ट कास्टिंग आहेस गडबड घोटाळा कर्जतचा वडापाव. खूप जास्त मी कर्जतलाच मिस करते. जाता जाता हेच सांगेन की आमच्यावर तुम्ही जे काही प्रेम केलं आहे ते प्रेम असंच राहू द्या, ते वाढत राहू द्या आणि आमच्या मालिकेचा एकही भाग मिस करू नका. Thank you so much.